आणि हे पर्यटन स्थळ एक आहे वरवडे गावातील. हे समोर दिसतोय बघा नदीचा आणि समुद्राचा संगम. हा अथांग समुद्र आणि कोकण, कोकणाला लाभलेला हा किनारपट्टा. हे बघा संगम, समुद्राचा संगम. आणि हा सूर्यास्त. नमस्कार मित्रांनो, बोलायचं तरी काय या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. नमस्कार मित्रांनो, बोलायचं तरी काय, बोलायचं काय तर पर्यटन. आणि हे पर्यटन स्थळ एक आहे वरवडे गावातील. हे समोर दिसतोय बघा नदीचा आणि समुद्राचा संगम, खाडी. ही वरवड्याची खाडी आणि पाठीमागे माझ्या संगम दिसतोय समुद्राकडे. पर्यटन स्थळ. ही वरवडे गावातील प्राथमिक शाळा आणि हे हा इथे डोंगरावर गेलेला रस्ता आहे आणि हा समुद्राकडे जाणारा रस्ता. म्हणजे इथून समोर पुढे गेलो आपण तर गणपतीपुळ्याकडे जातो आपण. आणि हे उजव्या हाताला जे दिसते हे कस्टम ऑफिस आहे आणि समोर समुद्र, अथांग समुद्र. हा बघा अथांग समुद्र समोर दिसतोय तो.
बघा, आणि हा रस्ता सरळ गणपतीपुळ्याकडे गेलेला आहे, मालगुंड करून गणपतीपुळे. एक वरवडे आणि गणपतीपुळे याच्यामध्ये मालगुंड गाव येते. हा बघा अथांग समुद्र आणि या साईडला तिवरी बंदर आहे. आपण आता तिवरी बंदराकडे जाऊया. हे बघा मित्रांनो, इथे गणपतीपुळे आहे आणि हा बघा हे मंदिर दिसते किनाऱ्याला. दाखवण्याचा प्रयत्न केलाय, झूम केलाय बघा, छोटासा एक ठिपका दिसतोय गणपतीपुळे. हाच किनारा सरळ गेलाय आणि हा आता रस्ता जातोय तिवरी बंदरात. इथे पूर्वी प्रवासी बोटीसुद्धा थांबायच्या, आता प्रवासी बोटी तिथे थांबत नाहीत. आता मच्छीमारांच्या बोटी तिथे लागतात या तिवरी बंदरात. हा अथांग समुद्र आणि कोकण, कोकणाला लाभलेला हा किनारपट्टा, समुद्री किनारपट्टा बघा. हे बघा, या छोट्या जेटीवर आपण आलो आहे, धक्क्यावर आलो आहे या तिवरी बंदरात. येथे पूर्वी बोटी थांबायच्या, म्हणजे समुद्रात बोटी उभी राहायच्यात, प्रवासी बोटी, आणि तराफ्यातून मग जिओ जेटीवरती यावं लागायचं.
गळ टाकून मच्छीमारी चालली आहे. बघा, गळ टाकून मच्छीमा मच्छीमारी करते. मित्रांनो, हे पुरातन वडाचं झाड आहे, वटवृक्ष आहे. खूप मोठं वटवृक्ष होतं, ते वादळामध्ये तुटून पडलेलं आहे. हो हो. सूर्यास्त बघा आणि या सूर्यास्ताची लाली कशी पसरली आहे. ही खाडी आहे आणि समोर समुद्र आहे. नदीचा आणि समुद्राचा संगम. ही पहा, इथून नदी वाहत येते. या गावाचं हे सौंदर्य आहे. आणि ही या बाजूला इथे समुद्राला तिचा संगम होतो. हे सूर्यास्ताचं विलोभनीय दर्शन कसं वाटतंय तुम्हाला? हेच ते वास्तव. हे बघा संगम, समुद्राचा संगम आणि हा सूर्यास्त. हे बघा सूर्यबिंब दिसतोय सूर्यास्ताचा. इथे विलोभनीय दर्शन आहे. सृष्टी सौंदर्य मनाला मोहून टाकणार. या बोटी लॉन्ची किनाऱ्याला लागल्या आहेत मच्छीमारांच्या. ह्या पहा, मित्रांनो, हेच ते सृष्टी सौंदर्य, विलोभनीय सृष्टी सौंदर्य. नेत्रसुख घ्यायचं पर्यटनातून. बोलायचं तरी काय? या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडते लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय.